नमस्कार, मी वैष्णवी. MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आतापर्यंत घडलेल्या महत्त्वाच्या घडामोडींवर नजर टाकूयात.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
सविस्तर बातम्या. अतिवृष्टी अनुदानित घोटाळ्यातील संशयित असलेल्या तब्बल 28 महसूल कर्मचाऱ्यांवर अंबड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अंबड येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयामध्ये एका कर्मचाऱ्यानं दिलेल्या फिर्यादीनंतर हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये सुमारे 100 कोटींच्या घोटाळ्याची तत्कालीन जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या आदेशानं चौकशी करण्यात आली होती. त्यानंतर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या संदर्भात गुन्हा दाखल करण्याचे आदेश जिल्हाधिकारी अमिषा मित्तल यांना दिले होते. या संदर्भात अधिक माहिती दिली आमचे प्रतिनिधी साहिल पाटील यांनी. पाहूयात.
जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या तोंडातला घास महसूलमधील अधिकारी आणि कर्मचारी आणि तलाठ्यांच्या, कृषी सहाय्यकांच्या आणि ग्रामसेवकांच्या हाताखाली असलेले जे बेकायदा नियुक्त केलेले एजंट आहेत यांनी हिरावला होता आणि सुमारे 100 कोटींचा अतिवृष्टी अनुदान घोटाळा जालन्यात उघडकीस आला होता. या प्रकरणात तत्कालीन जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी तक्रारीनंतर चौकशी लावली होती आणि चौकशी अंती 56 कोटींचा अपहार झाल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र आमदार बबनराव लोणीकर यांनी या प्रकरणात सुमारे 100 कोटींचा घोटाळा झाल्याचा स्पष्ट आरोप केला आहे. याच प्रकरणात अनेक आमदारांनी सभागृहात लक्षवेधी देखील मांडल्यात. नुकतेच महसूल दिनाच्या दिवशी चंद्रकांत बावनकुळे, जे की महसूल मंत्री आहेत, ते येऊन गेलेत आणि त्या दिवशी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नानंतर उत्तर देताना त्यांनी सांगितलं की या प्रकरणात दोषी असलेल्या महसूलच्या सर्व अधिकारी कर्मचारी यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात येतील. खरी मागणी ही यापूर्वी चौकशी करून काही महसूलचे अधिकारी कर्मचारी निलंबित झाले होते, काही कर्मचारी निलंबित झाले होते, मात्र या प्रकरणातील तहसीलदार आणि वरच्या दर्जाचे जे अधिकारी होते यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नव्हती, म्हणून त्यांच्यावर कारवाई करा असा आग्रह मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे करण्यात आला होता. आणि आता त्याच पार्श्वभूमीवरती अंबड पोलीस ठाण्यात काल रात्रीला घनसावंगी आणि अंबड या दोन तालुक्यातील अंबड उपविभागातील सुमारे 28 महसूलच्या कर्मचाऱ्यावरती गुन्हे दाखल करण्यात आलेत. या कर्मचाऱ्यांची यादी मोठी आहे, मात्र शेतकऱ्यांच्या घशातला घास खाणारे ही लोक आहेत, त्यामुळे त्यांची नावं देखील जनतेला माहीत होणं तितकंच महत्त्वाचं आहे. अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील जे कर्मचारी आहेत ज्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत त्यांची नावं तर मी तुम्हाला सांगणारच आहे. तत्पूर्वी भारतीय न्याय संहिता BNS च्या कोणत्या कलमा यांच्यावर लागल्या मी तुम्हाला सांगेल. आणि यांच्यावर लागलेल्या BNS कलम 316(4), 316(5), 318(4), 324, 363, 336, 338, 340(2), 339, 238, 35, 52, 53 यासह आपत्ती व्यवस्थापन कायद्यानुसार या महसूलच्या त्यांना लाचखोर म्हणता येणार नाही, चोर म्हणता येईल अशा या चोर कर्मचाऱ्यावर ज्यांनी प्रशासनाच्या तिजोरीवर डल्ला मारला आणि स्वतःची घरं भरली यांच्यावरती गुन्हे दाखल झाले. त्यात जी यादी आहे आता ही यादी बघा, अंबड तहसील आणि घनसावंगी तहसील अंतर्गत काम करणारे हे कर्मचारी आहेत. त्यामध्ये आहे गणेश रुसिंदर मिसाळ, कैलास शिवाजीराव घारे, विठ्ठल प्रल्हादराव गाडेकर, बाळू लिंबाजी सानप, पवनसिंग हिरालाल सुलाने, शिवाजी श्रीधर ढालके, कल्याणसिंग अमरसिंग बमनावत, सुनील रामकृष्ण सोरमारे, मोहित दत्तात्रेय गोशिक, चंद्रकांत तुकाराम खिल्लारे, रामेश्वर नाना जाधव, दिगंबर गंगाराम कुरेवाड, किरण रवींद्रकुमार जाधव, रमेश लक्ष्मण कांबळे, सुकन्या श्रीकृष्ण गवते, विजयसिंह हनुमंत जोगदंड, निवास बाबूसिंग जाधव, विनोद जयराम ठाकरे, प्रवीण भाऊसाहेब शिनगारे, बाप्पासाहेब रखमाजी भुसारे, सूरज गोरख बिकड, सुशील दिनकर जाधव, वैभव विश्वंभरराव आडगावकर, विजय निवृत्ती भांडवले, रामकृष्ण गणेश बारहाते, आशिष प्रमोदकुमार पैठणकर, दिनेश बेराड आणि कृष्णा दत्ता मुजगुले अशी ह्या 28 संशयित आरोपींची नावं आहेत, ज्यांनी अंबड आणि घनसावंगी तालुक्यात अतिवृष्टी अनुदानाचा अपहार केला. शेतकऱ्याच्या घशातले सुमारे 24 कोटी आपल्या घशात घातले, आपल्या नातलगांच्या घशात घातले आणि त्यांच्या हाताखाली काम करणारे एजंट मालामाल केले. आता या प्रकरणात अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. मात्र तत्पूर्वीच हे 28च्या 28 जण पसार झालेले आहेत आणि त्यांच्या अटकपूर्व जामिनासाठीच्या हालचाली गुन्हा दाखल होण्याच्या आधीपासूनच सुरू होत्या अशी सूत्रांनी माहिती दिली. मात्र अद्याप या प्रकरणात अटक झाल्याची पुष्टी मिळू शकलेली नाही आणि हे सगळे आता अटकपूर्व जामिनाच्या तयारीत आहेत. असं असलं तरी शेतकऱ्यांच्या नावावर सुमारे 24 कोटी लाटणाऱ्या या 28 जणांवर आतापर्यंत गुन्हे दाखल झालेत. मात्र या प्रकरणातले बडे मासे, त्यात काही नायब तहसीलदार असतील, तहसीलदार असतील आणि SDM दर्जाचे अधिकारीही असू शकतात. त्यामुळे यांच्यावर गुन्हे कधी दाखल होणार असा प्रश्न आता या निमित्तानं उपस्थित होत आहे. Sahil Patil, MCN news, Jalna.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सदर बाजार पोलीस ठाणे येथे कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी या दृष्टीनं जालना शहरातील गणेश मंडळातील पदाधिकारी आणि गणेश भक्तांनी आढावा बैठक घेतली आहे. या बैठकीला वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचीही उपस्थिती होती.
आगामी गणेशोत्सवाच्या अनुषंगानं जालना शहरातील सर्व उपविभागातील गणेश मंडळातील पदाधिकारी आणि पोलीस प्रशासनातील पदाधिकारी, उपविभागीय अधिकारी आणि जिल्ह्याचे अप्पर पोलीस अधिकारी आयुष नोपाणी यांच्या अध्यक्षतेखाली सदर बाजार पोलीस ठाणे येथे आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीच्या अनुषंगानं प्रशासनाच्या वतीनं ज्या काही गाईडलाईन्स दिल्या गेल्या आहेत, आपल्या जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी या दृष्टीने सर्व गणेश मंडळांनी कायद्याचे पालन करण्याच्या सूचना या बैठकीमध्ये देण्यात आल्या आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने डीजे वाजवण्याच्या संदर्भात ज्या काही मर्यादा घालून दिल्या आहेत त्यांचे तंतोतंत पालन कराव्या अशा सूचना सुद्धा या बैठकीत पोलीस प्रशासनाच्या वतीनं देण्यात आल्या आहेत. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आलेल्या या बैठकीदरम्यान अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष उबाळे, चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार आदीस जालना शहरातील गणेश मंडळातील अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आपल्या पोलीस स्टेशनमध्ये काही बैठक पार पडली आहे, काय बैठकीचं आयोजन होतं?
आगामी गणेशोत्सव अनुषंगाने आपण पूर्ण उपविभागातील गणेशोत्सवाचे पदाधिकारी आणि सर्व प्रभारी अधिकारी, त्याचप्रमाणे उपविभागीय अधिकारी व जिल्ह्याचे अप्पर पोलीस अधीक्षक साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आपण बैठक घेतलेली आहे आणि सर्व आपले जे मंडळाचे पदाधिकारी आहेत त्यांना माननीय सर्वोच्च न्यायालयाने ज्या आवाजासंदर्भाने ज्या मर्यादा घालून दिल्या त्याची माहिती देण्यात आलेली आहे आणि रूटच्या संदर्भाने किंवा इतर काही ज्या मिरवणुकीच्या संदर्भाने ज्या काही चर्चा आहेत त्या सर्व पदाधिकारी आणि पोलीस प्रशासनाने चर्चा केलेली आहे. एकदम सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि याच्यातून आगामी महोत्सव हा शांततेतून आणि उत्साहात साजरा होईल अशी अपेक्षा आहे आम्हाला.
सर, डीजे विषयी आताच काल अप्पर पोलीस अधीक्षक साहेबांनी बंदीविषयी माहिती सांगितली, त्याबद्दल काय सांगता?
हो, माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे निर्णय दिलेला आहे त्याला आम्ही सर्वच अधीन आहोत आणि सर्व तेच पदाधिकारी जे आहेत गणेशोत्सवाचे पदाधिकारी त्यांनाही त्याबाबत माहिती देऊन आम्ही तसं आवाहन केलेलं आहे आणि डीजे मुक्ती जालना शहर करायचा आपण प्रयत्न करत आहोत.
जिल्हा वाहतूक शाखेनं आज वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या 120 वाहनांवर कारवाई केली आहे आणि या कारवाईमध्ये 35,800 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. 19 ऑगस्ट रोजी जालना जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी जिल्हा वाहतूक शाखेचे स्पेशल ड्राईव्ह घेत 120 वाहनांवरती कारवाई करण्यात आली. यामध्ये जवळपास 35,800 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. यामध्ये दुचाकी, रिक्षा, चारचाकी वाहनांचा समावेश आहे. जे चालक चारचाकी चालवत असताना सीट बेल्ट वापरत नाही, जे आपल्या गाड्या मॉडिफाय करून चालवतात, विदाऊट नंबर तसेच अतिवेगानं गाडी चालवणे अशा गाड्यांवर दंड आकारण्यात आला आहे. काही वाहनधारकांनी मागील दंड अद्याप भरलेला नसून वाहन चालवत आहे, अशाही गाडी मालकाकडून यावेळी दंड वसूल करण्यात आला आहे. या कारवाईची माहिती जालना जिल्हा वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत चातुरे यांनी दिली आहे.
काल काही दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे.
हो, बरोबर आहे. काल काही एक विशेष ड्राईव्ह आयोजित केलेला होता जिल्हा वाहतूक शाखेच्या वतीने. त्यामध्ये जे अनपेड दंड होते, ज्या लोकांनी आतापर्यंत दंड भरलेले नव्हते, तर त्यांच्याकडून ते दंड वसुलीसाठी एक विशेष मोहीम राबवलेली होती. आणि त्यासोबतच वाहतुकीच्या जनजागृती अनुषंगानेही त्यामध्ये विदाऊट हेल्मेट, हेल्मेट न वापरणे, सीटबेल्ट न वापरणे, तसेच इतर जे आहेत अतिवेगाने वाहनं चालवणे आणि वाहनं मॉडिफाय करून ती वापरणे, या संदर्भात आपण जनजागृती करत आहोत, जेणेकरून जनतेमध्ये वाहतूक नियमांचं माहिती होईल आणि त्यामधून ते वाहतुकीचे नियम पाळतील. त्या अनुषंगाने आपण आता वारंवार अशा प्रकारचे उपक्रम घेणारच आहे. तसेच अशा ड्राईव्ह ज्यामध्ये जनतेची जनजागृती होईल. त्या कालच्या कारवाईमध्ये एकूण जवळपास 120 केसेस केलेल्या होत्या आणि त्यामध्ये अनपेड जे दंड होते जुने, असे 54 अनपेड दंड हे आपण वसूल केलेले आहे. त्यामध्ये जवळपास 35,800 रुपये आपण जमा केलेले आहे आणि ते शासनाच्या अकाउंटला आपण भरत आहोत. तर वारंवार असे आपण विविध ठिकाणी असे विशेष मोहीम राबवून जनतेमध्ये जनजागृती करणार आहोत, जेणेकरून आमचा जिल्हा वाहतूक शाखेचा एकच उद्देश आहे का जनतेने वाहतूक नियमांचे पालन करावे, कारण वाहतूक नियम हे जनतेसाठी आहे आणि त्यामध्ये जीवितहानी आणि जखमी होण्याचं प्रमाण आपलं कमी करता येईल या अनुषंगाने आपण विविध उपक्रम येणाऱ्या काळात आपण राबविणार आहोत. तरी जनतेला या पद्धतीने एक आम्ही जिल्हा वाहतूक शाखेच्या वतीने आवाहन करू इच्छितो का वाहतूक नियमाचं पालन करा. जे शासनाने वेळोवेळी नियम कायदे केलेले आहेत त्याचे पालन करायचं आहे. आता शासनाचं एक HSRP number plate जी आहे तर ती अद्ययावत करणे, म्हणजे जे जुने वाहन आहेत 2019 पूर्वीची, तर त्यामध्ये HSRP number plate ही प्रत्येक वाहनाला जनतेने बसवून घ्यायची आहे. वाहनधारक आणि मालक वगैरे जे असतील तर त्यांनी ती बसवून घ्यायची आहे. भविष्यात आगामी काळामध्ये त्या वाहतुकीच्या नियमनासाठी ह्या नंबर प्लेट भविष्यात कारगर ठरणार आहे. तरी जनतेला एक वाहतूक शाखेच्या वतीने आवाहन करण्यात येतं का आपण अतिवेगाने वाहन चालवणे टाळावे, स्वतः हेल्मेटचा वापर करावा, मोठ्या गाडीमध्ये सीट बेल्टचा वापर करावा, आणि इतर जे नियम आहेत जनतेसाठी वाहन हाताळताना किंवा चालवताना, तर त्याचं पालन करणं खूप आवश्यक आहे. हे वाहतूक नियम हे जनतेसाठीच बनवलेले आहेत, तर आपण त्यानुसार कायद्यानुसार जर त्या गोष्टीचा आपण अंगीकार केला तर येणाऱ्या आगामी काळामध्ये मोठ्या प्रमाणात अपघाताचं प्रमाण कमी होईल आणि जीवितहानी वित्तहानी ही टळू शकेल. कारण एखाद्या घरातला जर अपघात झाला तर तो कशामुळे होतो, तर सगळ्यात महत्त्वाचं वाहतूक नियम न पाळल्यामुळं. जे रोडवर साईन बोर्ड लावलेले आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष करणं किंवा रॉंग साईडचा वाहन चालवणं, हेल्मेट न घालणं किंवा सीट बेल्ट न लावणं, तर अपघात ही अचानक घडणारी घटना आहे. त्यामुळं जर आपण वाहतूक नियमांचं जर का पालन केलं आणि आपल्याला आवश्यक असलेल्या म्हणजे आपली जीवितहानी होणार नाही यासाठी ज्या गोष्टी आपण पालन करू शकू, तर जीवनासमोर तर काहीच नाही. जीवन जर वाचायचं, आपण जीवन जगण्यासाठी सर्व हे संसाराचा फापट पसारा चालवत असतो, परंतु आपण जर का वाहतूक नियमाचं पालन केलं असेल तर आपल्या कुटुंबाचं आपण संरक्षण करतो. संरक्षण करणं किंवा पालन करणं हे पालनकर्त्याचं जरी जबाबदारी असली घरातल्या, परंतु वाहतूक नियमामुळं आपल्या घरातील एखाद्या प्रिय व्यक्तीचं आपण जीवन वाचवू शकतो. तरी सर्व जनतेला असं आव्हान आहे पालकांना त्यांच्या मुलांना, त्यांच्या परिवारातील सदस्यांना स्वतः वाहतूक नियमांचं पालन करा आणि त्यामध्ये सीट बेल्ट, मोठ्या गाडीमध्ये सीट बेल्ट वापरा, हेल्मेट वापरा, असे एक या माध्यमातून आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी जनतेला आवाहन करत आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आमदार अर्जुन खोतकर यांच्या जालन्यातील शिवसैनिकांसह सर्वसामान्य जनतेनंही आभार मानलेत. झोपडपट्टीतील नागरिकांना PR card देण्याबाबत महत्त्वपूर्ण निर्णय झाल्यानं सध्या झोपडपट्टी धारकांकडून आनंद व्यक्त करण्यात येतोय. जालना शहरातील अनेक झोपडपट्टी नियमित करून घेत तेथील नागरिकांना PR card देण्यासंबंधी गेल्या अनेक वर्षांपासून आमदार अर्जुन खोतकर लढा देत आहेत. अखेर त्यांच्या लढ्याला यश आलं असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रकरणात PR card देण्यासंदर्भात अधिकाऱ्यांना काल झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत सूचना दिल्या आहेत. त्यानंतर आज जालना येथून नवीन वसाहत परिसरातील नागरिकांनी आणि शिवसेनेचे दीपक वैद्य यांनी आमदार अर्जुन खोतकर आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले. यावेळी नागरिकांनी एकमेकांना पेढे भरवत आनंदही साजरा केला.
आमच्या वारकरी संप्रदायामध्ये एक म्हण आहे, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले.
या शहराचे आमदार आणि विकास पुरुष माननीय अर्जुनरावजी खोतकर साहेब यांनी 2024च्या आमदारकी पूर्वीच्या इलेक्शनला आमच्या झोपडपट्टीवासियांना एक आश्वासन दिलं होतं की मी तुम्हाला जे घर आहेत ते तुमच्या नावावर, म्हणजे तुमच्या नावावर पक्के PR card देऊ. तर आज खऱ्या अर्थानं एकनाथभाई शिंदे साहेब या राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री असतील, त्यानंतर या शहराचे आमदार अर्जुनभाऊ खोतकर असतील, यांनी आमच्या शिवसेनेमार्फत वेळोवेळी या शहरामध्ये या झोपडपट्टीवासियांच्या PR कार्डासाठी एक लढा उभा केलेला होता. तर खऱ्या अर्थानं काल साहेबांनी घोषणा केली की आम्ही PR card देणार आहोत. तर या लढ्याला, या शिवसेनेच्या लढ्याला आम्हाला यश आलेलं आहे. तर आज आम्ही जालनावासियाच्या वतीनं, प्रत्येक झोपडपट्टीवासियाच्या वतीनं आज आम्ही जल्लोष साजरा करत आहोत आणि फक्त साहेबांचं जालन्यामध्ये आगमनासाठी वाट पाहत आहोत की साहेबांचं जालना शहराच्या वतीनं मोठ्यात मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात येईल. आणि मी परत एकदा माननीय श्री अर्जुनरावजी खोतकर साहेब, एकनाथरावजी शिंदे साहेब या सर्वांचं मी आभार मानतो, महायुती सरकारचा आभार मानतो, देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा आभार मानतो आणि आम्हाला परत एकदा PR card दिल्याबद्दल मी सर्व गव्हर्नमेंटचं धन्यवाद मानतो.
जल्लोष साजरा केला याच्याबद्दल जालन्याचे लाडके अर्जुन खोतकर भाऊ यांचा खूप 40-50 वर्षापासून हे नूतन वसाहत एरिया हे काहीच नव्हतं. भाऊन हे PR card मंजूर करून आणलं. जालन्याचे कळकळीचे नेता जे असते ते अर्जुन खोतकर भाऊ, गरिबाचे जर नेता असतील ते तर तेच नेता आहेत गरिबासाठी. आणि त्यांना इतक्या दिवसापासून कोणीच असं मनावर घेतलं नव्हतं, त्यांना एवढं मनावर घेऊन एवढी मंजुरी आणली. आज शासनाच्या घरात राहते गरीब लोक, आपल्या स्वतःच्या घरात. एवढं बोलून मी शब्द माझे, जय महाराष्ट्र, जय भीम.
जालन्यातील अतिवृष्टी अनुदान घोटाळा प्रकरणाचा तपास आता आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला असल्याची माहिती पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी दिली आहे. अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील अतिवृष्टी अनुदानात अफरातफर करून घोटाळा केल्याचं उघड झालंय. त्यामुळे 22 तलाठ्यांसह 28 जणांच्या विरोधात अंबड पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि या घोटाळ्याची व्याप्ती मोठी असल्यामुळे या गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला असून गुन्हा निष्पन्न करून कारवाई करण्यात येईल असं पोलीस अधीक्षकांनी म्हटलंय. पाहूयात.
काल SDM Ambad यांनी प्राधिकृत केल्यानंतर त्याच्या ऑफिसचे अधिकाऱ्यांनी येऊन PI Ambad, Ambad police station येथे अतिवृष्टी अनुदानमध्ये काही घोटाळा झाला आणि त्यामध्ये बरेच त्याचे ऑफिसचे तलाठी आणि ऑपरेटर यांनी संगनमत करून शासनाची फसवणूक केली आहे. तशा प्रकारची तक्रार दिल्यावर फसवणूक, फोर्जरी आणि इतर डिझास्टर मॅनेजमेंटची कलम आणि इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये FIRमध्ये त्यांनी दिल्याप्रमाणे 28 नामजद व इतर अशी FIR दाखल झालेली आहे. गुन्ह्याचा तपास मी आर्थिक गुन्हे शाखा यांच्याकडे, कारण याची व्याप्ती मोठी असल्यामुळे आर्थिक गुन्हे शाखाकडे ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. तसेच सायबरची टीम पण याच्यामध्ये त्यांना तपासी अधिकाऱ्याला योग्य तो मदत करणार आहे. या गुन्ह्याचा पूर्ण जो काही या घोटाळ्याचा सगळे रिपोर्ट्स वगैरे स्टडी करण्याचं काम आता पोलीस करतील आणि त्याच्यानंतर सर्व आरोपी वगैरेला नोटीस वगैरे इश्यू करून आणि ज्याच्या ज्याचा रोल निष्पन्न होईल त्याच्यावर नक्कीच कायदेशीर कारवाई केली जाणार.
या घोटाळ्यादरम्यान आरोपींनी जे काही पुरावे आहेत ते देखील नष्ट केल्याचं समोर आलेलं आहे.
त्यामुळेच सायबरची टीम मी यामध्ये आम्ही लावलेली आहे वेगळी, कारण अशा प्रथमदर्शी सांगण्यात आलेलं आहे की बरेच काही डिजिटल ईमेल किंवा पुरावे व्हॉट्सॲपचे वगैरे ते आत्ता अस्तित्वात नाही, तर ते नेमकं कोणी केला त्याचा सगळा सायबर ट्रेल शोधण्यासाठी सायबरची पण एक टीम त्याच्यामध्ये तपासी अधिकाऱ्याची मदत करणार.
ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. सोशल मीडियावर महिलेच्या नावानं बनावट अकाउंट तयार करून वाघमारे यांना अज्ञातानं जीवे मारण्याची धमकी दिली आहे. सोशल मीडियावर जीवे मारण्याची धमकी आल्यानंतर वाघमारे यांनी तातडीनं जालना जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन त्यांच्याकडे योग्य ती कारवाई करण्याची मागणी देखील केली आहे. मला धमक्या देणाऱ्या जरांगेंच्या पिल्लांवर कारवाई केली नाही तर महाराष्ट्र पेटेल असं वाघमारे यांनी म्हटलंय. आता येणाऱ्या काळामध्ये अंतरवाली सराटीत जाऊन जरांगेंचं वस्त्रहरण करायलाही आम्ही मागे पुढे पाहणार नाही असं देखील वाघमारे यांनी म्हटलंय. यावेळी त्यांनी मनोज जरांगे यांच्या 29 ऑगस्ट रोजीच्या मुंबई दौऱ्यावरही प्रतिक्रिया देत मनोज जरांगेंची मुंबईला जायची इच्छा नाही, पण त्यांना कुणी अडवायला येत नाही म्हणून त्यांना मुंबईला जावं लागणार असं म्हटलंय. दरम्यान एकनाथ शिंदेंना जरांगेंच्या सपोर्टनं सरकार स्थिर करायचं असल्याचाही गंभीर आरोप वाघमारे यांनी केलाय. ओबीसी नेत्यांना टार्गेट करणाऱ्या मनोज जरांगे यांच्या बिंडोक पिल्लावळी ह्या आहेत आणि असं म्हणत जरांगेंना राज्यामध्ये दंगली घडवायच्या आहे असं देखील वाघमारे यांनी म्हटलंय. नेमकं त्यांनी काय काय म्हटलंय पाहूयात.
मी नक्कीच या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सन्माननीय बन्सल साहेबांची भेट घेतली आणि त्यांना डिटेल्स पूर्ण देऊन टाकले. ज्या ज्या फोनवरून मला धमक्या आल्यात, ज्या ज्या फोनवरून मला जीवे मारण्याच्या धमक्या आल्या, ज्या ज्या फोनवरून मला शिवीगाळ करण्यात आली, ज्या फोनवरून माझा हात तोडू पाय तोडू, हे सगळे वेळेसहित नंबर सहित त्यांना देण्यात आले. ज्या फोनवरून माझ्या कुटुंबाला इजा पोहोचू अशा धमक्या आल्या, त्या सर्वांचे नाव आणि हे सगळ्या गोष्टी पोलीस अधीक्षकांकडे मी नमूद केलेल्या आहेत. आणि नक्कीच ह्या लोकांवर कारवाई नाही झाली तर येणाऱ्या काळात महाराष्ट्र पेटवल. आणि जर याच्यावर जर प्रशासनाने दुर्लक्ष केलं तर नक्कीच आम्हाला सुद्धा मग त्याच थराला जावं लागेल, आम्हाला सुद्धा त्यांच्यासारखाच विचार करून जशास तसं उत्तर द्यावं लागेल. परंतु आम्हाला ते आवडत नाही. आम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचे पाईक आहोत. आम्हाला ते योग्य वाटत नाही म्हणून आम्ही त्या रस्त्याला जात नाहीत. आणि आम्ही त्या रस्त्याला जात नाहीत म्हणून जर तुम्ही ह्या जर विचार करत असाल तर आम्हाला सुद्धा पर्यायानं तो मार्ग स्वीकारायला लागल आणि तो जरांगेला परवडणारा नाही. जरांगेला आंतरवालीत जाऊन जरांगेचं वस्त्रहरण करायला सुद्धा आम्ही येणाऱ्या काळात घाबरणार नाही. त्यामुळे जरांगेनी जास्त त्या बिंडोक लोकांच्या जीवावर माज करू नये अशी जरांगेला माझी विनंती आहे.
बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तोपर्यंत पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab.
Modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, CBSE pattern, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी LKG ते 9वी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, NCERTच्या धर्तीवर CBSE पॅटर्नची सुविधा उपलब्ध, अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, JES महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क 9673236007 किंवा 9067791007.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपलास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.